अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बुधवार 29 जानेवारी 2025 आणि आजच्या दिवशी आलेली आहे मौनी अमावस्या. बघा, प्रत्येक अमावस्या आहे ना, वेगवेगळं महत्त्व असतं प्रत्येक अमावस्येचं आणि प्रत्येक अमावस्येला आपण काही उपाय जे आहेत तर ते करतच असतो आणि हे उपाय केल्याने आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये 100% सकारात्मक परिणाम जे आहेत तर ते दिसतच असतात. बघा, ही जी अमावस्या आहे ही वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या आहे आणि बघा, पौष महिन्याची सांगता सध्या होत असून या पौष महिन्यातील अमावस्येलाच मौनी अमावस्या असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये शेवटी अमावस्या तिथी ही येतच असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळंच असतं. मौनी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. तब्बल 144 वर्षांनी जुळून येत असलेला हा जो कुंभमेळा, महाकुंभमेळा सुरू आहे, या अद्भुत आणि शुभ योगांमध्ये गंगा स्नान, पवित्र नदीमध्ये स्नान करणे अत्यंत पुण्याचे मानले जाते. तसेच या मौनी अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावी उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. आज मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही मौन नाही बाळगले तरी देखील चालेल, पण संध्याकाळी तुम्हाला घरातून बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे आणि ही वस्तू फेकल्याने तुमच्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन इडा पीडा, नजरबाधा, नकारात्मकता नष्ट होईल. तसेच घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होण्यास मदत होईल. तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी तुम्हाला घरातून बाहेर फेकायची आहे आणि ती कोणत्या वेळेमध्ये फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. त्याचबरोबर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून काय होईल की यापुढे आपले जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये हा जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे, परंतु सायंकाळी हा उपाय करण्याअगोदर आपल्याला आज दिवसभरामध्ये एक खूप महत्त्वाचा उपाय करायचा आहे जो आपण मौनी अमावस्येलाच करत असतो. हा उपाय म्हणजेच मौनव्रत बाळगणे. संपूर्ण दिवसभर मौन व्रत धारण करून तुम्ही आपण बघा सर्वसामान्य लोकांना बघा संपूर्ण दिवस मौन व्रत जे आहे तर ते धारण करता येत नाही. जर तुम्हाला हे व्रत करणे शक्य नसेल तर मग तुम्ही अर्धा तास किंवा 1 तास किंवा 2 तासाचा मौन जे आहे तर ते पाळू शकता. या दिवशी आपण काही वेळ मौन धारण करून शांत राहिले पाहिजे. 1 किंवा 2 तास मौन पाळून देखील आपण परमेश्वराचे स्मरण करू शकतो किंवा हे मौन करत असताना तुम्ही विष्णू सहस्रनामाचा देखील श्रवण करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा देखील तुम्ही शांतपणे जप करू शकता. तसेच तुम्ही या दिवशी पितृचालिसेचं पठण देखील करू शकता. पितृचालिसेचं पठण केल्यामुळे आपल्याला धनसमृद्धी मिळते, आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. त्यामुळे तुम्हाला होईल तितका वेळ तुम्ही मौन जे आहे तर ते अवश्य बाळगण्याचा प्रयत्न करा. जर या दिवशी आपण मौन बाळगले तर आपल्याला या दिवसाचं संपूर्ण महत्त्व जे आहे तर जे फळ आहे तर ते प्राप्त होत असतं. आपण इतर अमावस्येला मौन पाळत नाही, परंतु मौनी अमावस्येला मौन पाळणे हे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. पण तुम्ही जर घरीच असाल आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत देखील करू शकता. कारण ही जी वेळ असते ती खूप महत्त्वाची वेळ असते. या वेळेला आपण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेला ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या कितीतरी हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये सक्रिय झालेल्या असतात आणि त्यामुळे या वेळेला हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप पटकन आणि जास्त फळ मिळत असतं. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक भाकरीचा तुकडा जो असतो तर तो घ्यायचा आहे. ज्वारीची भाकरी असेल, बाजरीची भाकरी असेल, गव्हाची भाकरी असेल, जी कोणती भाकर असेल ती त्यामधील तुम्हाला चतकोर भाग घ्यायचा आहे आणि चतकोर भागात एक तुकडा घेऊन तुम्हाला त्या भाकरीच्या तुकड्याला थोडंसं काळं लावायचं आहे आणि मग तुमच्याकडे एखादा काळा गंध असेल तो देखील तुम्ही त्या तुकड्यावरती लावू शकता. यानंतर हा जो भाकरीचा तुकडा आहे तो तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या बाहेर जाऊन आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्यावरून तुम्हाला ज्या पद्धतीने बघा घड्याळाचा काटा फिरत असतो त्या प्रकारे तुम्हाला 7 वेळा फिरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला फेकून द्यायचा आहे. फेकत असताना अशा ठिकाणी फेका की तो कोणी ओलांडणार नाही, पक्षी किंवा कुत्रे येऊन ती भाकर खाऊन जातील. तर हा पहिला उपाय तुम्हाला आज संध्याकाळी अवश्य करायचा आहे. जर अमावस्येच्या दिवशी हा एक उपाय आपण आपल्या घरासाठी केला तर आपल्या घराला नजर लागलेली असेल, नजर दोष लागले असतील, करणी बाधा झालेली असतील तर ते नष्ट होण्यास मदत होते. अमावस्येचा हा जो दिवस असतो तर हा नकारात्मकता घालवण्यासाठी, दूर करण्यासाठी खूप प्रभावी असा मानला जातो. म्हणून आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, कुटुंबाच्या संरक्षणासाठी हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता त्याचबरोबर पुढचा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी, आपल्या घराच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं खडे मीठ जे आहे तर ते घ्यायचे आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता आणि थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर तुम्हाला 5 अखंड फूल असलेल्या लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर या वस्तू आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना स्पर्श करायचे आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला ते वरपासून ते खालपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्या घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला त्या ज्या हे उतरवून घेतलेल्या मोहरी आहेत त्या तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. बघा, वस्तू फेकल्यानंतर मागे फिरून तुम्हाला पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि ही जी काही तुमची नेहमीची कामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. हा उपाय देखील खूप प्रभावी मानला गेलेला आहे. या सगळ्या वस्तू बघा नकारात्मकता शोषून घेण्यासाठी, नकारात्मकता आकर्षित करण्यासाठी तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा वापरला जातो. आणि जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल किंवा घरामध्ये काही नकारात्मकता असेल, यामुळे घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, नवरा बायकोंची भांडणे होत असतील, मुलं हट्टीपणा करत असतील, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत आजारी पडत असतील किंवा घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी राहत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणतंही शुभकार्य जर घरामध्ये घडत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, उद्योग व्यवसाय तुमचा चांगला चालत नसेल, तर यासारख्या अनेक समस्या या उपायाने कमी होत असतात. म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला आजच्या दिवशी अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा जो उपाय आहे तर तो सुद्धा खूप प्रभावी आहे. तर हा उपाय करण्यासाठी एक नारळ तुम्ही घ्यायचा आहे आणि नारळ हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला एक त्रिशूल काढायचा आहे आणि हे जे त्रिशूल आहे ते तुम्हाला शेंदुराने काढायचं आहे. आणि हा जो त्रिशूल काढलेला नारळ आहे तर तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला फेकून द्यायचा आहे. फेकत असताना अशा ठिकाणी फेका की तो कोणी फोडून खाणार नाही किंवा तो कोणाकडून ओलांडला जाणार नाही किंवा तो वापरला जाणार नाही. जर तुम्हाला अशा ठिकाणी फेकणं शक्य नसेल तर मग हा जो नारळ आहे तर तो तुम्ही एखाद्या ठिकाणी पुरून देखील मातीमध्ये गाडून देखील देऊ शकता. नारळामध्ये जे पाणी असतं ते पाणी जे आहे ते नकारात्मकता शोषून घेण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. जेव्हा आपण असा नारळाचा उतारा करतो तेव्हा नकारात्मकता जी आहे तर ती आपल्या घरातील नकारात्मकता शोषून घेत असते आणि म्हणून अमावस्येला हा नारळाचा उपाय देखील केला जातो. हे तिन्ही उपाय खूप प्रभावी आहेत. त्यामुळे तुम्हाला हे तिन्ही उपाय जर करणे शक्य झालं तर हे तिन्ही उपाय तुम्ही करा किंवा यापैकी एक जरी केला तरी सुद्धा चालेल. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त नातेवाईकांपर्यंत तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.